केंद्र सरकारकडून अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. काय भावना आहेत सर तुमच्या?
जसं की शिवरायांच्या मातीमध्ये आणि महाराष्ट्र मातीमध्ये यावर्षी 2 पुरस्कार म्हणजे घेतले जाणार आहेत.
हं.
सो त्याचा एक अभिमान आहे. आणि माझ्या कोच सोबत मी ते पुरस्कार घेताना तो जो हॉल आहे किंवा राष्ट्रपती भवन आहे ते शेअर करणार, सो त्यासाठी खूप आनंद पण आहे.
हं.
आणि सर्वांचं प्रेम पाहून खूप छान आनंद वाटत आहे, कोल्हापूरकरांचं, महाराष्ट्राचं प्रेम.
होय, आणि तुमचा पुरस्कार तुम्हाला मिळाल्यावर गावात पण जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. काय सांगाल अजून?
अजून काही माहित नाही, बट सगळे घरातले खुश आहेत, सगळे गावकरी पण खूप आहेत खुश सगळेजण. सो आता बघू, जेव्हा रिटर्न येईल तेव्हा समजेल मला पण गोष्टी बाकीच्या.
Okay sir, thank you. तुम्ही वेळ दिल्याबद्दल thank you so much.
Yes, thank you madam, thank you.
आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you madam.